राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी प्रभाग रचना आणि आरक्षणावरून स्थानिक पातळीवर राजकारण चांगलेच पेटले आहे. महापालिकांच्या प्रभाग रचनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तीव्र संघर्ष पाहायला मिळत आहे. सत्ताधारी पक्ष आपल्या सोयीनुसार प्रभाग रचना करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला असून यामुळे निवडणुकांचा घाट कशाला असा प्रश्नही उपस्थित होत आहे. अहिल्यानगर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना नुकतीच प्रसिद्ध झाली. या प्रभाग रचनेवर प्रशासनाकडे एकूण त्रेचाळीस हरकती प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी केवळ एकच हरकत अंशतः मान्य करून प्रशासनाने इतर सर्व हरकती फेटाळून लावल्या. मात्र ही अंशतः मान्य केलेली हरकत केवळ सत्ताधारी पक्षातील नगरसेवकांना सोयीस्कर असल्यानेच त्यानुसार प्रभागात बदल करण्यात आल्याचा गंभीर आरोप ठाकरेंच्या शिवसेनेने केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी आरोप केला आहे की प्राप्त हरकतींपैकी किमान दहा हरकतींवर जिल्हाधिकारी निर्णय घेऊ शकत होते, पण त्यांनी तसे केले नाही. तसेच नगर विकास खाते शिंदे गटाकडे असल्यानेच ही एक हरकत मंजूर झाली. या निर्णयाच्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे गिरीश जाधव यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे अहिल्यानगरमधील प्रभाग रचनेचा वाद आता न्यायालयाच्या दारावर पोहोचणार आहे. प्रभाग रचनेवरून सुरू असलेला हा संघर्ष आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण अधिक तापवणार आहे.
आता जे या हरकती फेटाळण्यात आलेले आहेत, एकूण एक्केचाळीस हरकती होत्या, त्यानंतर त्रेचाळीस कसं काय झाल्या हे कलेक्टर साहेबांनाच माहिती, कशामुळे त्रेचाळीस झाल्या. कारण ऍक्च्युली ह्या हरकती होत्या एक्केचाळीस आणि ज्या ज्युनियन हरकती होत्या त्यातले दहा बारा ज्युनियन हरकती होत्या की ज्याच्या बाबतीत निर्णय घेऊ शकत होते कलेक्टर साहेब किंवा नगर विकास खातं, ते त्यांनी घेतलेलं नाही. आणि ह्या दोन हरकती कुठून आल्या, त्या जे आठ नगरसेवक आहेत त्या विभागात जिथे या हरकती मंजूर झाल्या ते आठ नगरसेवक पूर्णपणे शिंदे गटाचे आहेत आणि नगर विकास खातं हे शिंदे गटाकडे आहे. मग त्यांचेच कसं काय मंजूर झाले आणि बाकीच्यांचे फेटाळण्यात आले आणि त्यांना सोयीस्कर वॉर्ड बनवून देण्यात आला, असा आमचा आरोप नाहीये. याच्याहून सिद्ध झालंय की हे फक्त त्यांच्यासाठी ह्या हरकती मंजूर करण्यात आल्या. आठ नगरसेवक आहेत दोन वॉर्डात, दोन माजी महापौर आहेत, मग हे त्यांच्यासाठी करण्यात आलेलं आहे का याचं नगर विकास खात्याने सांगावं, या आमच्या लोकांसाठीच कर. मग तुम्ही तुमचं कशाला कोण इलेक्शन लढतंय, तुम्हीच लढा, तुम्हीच निवडून या. ही इलेक्शनचा फार्स करता कशासाठी?
अशी आमची एक भूमिका आहे. त्याच्यामुळे तरी आम्ही एक ट्रायल म्हणून आम्ही हायकोर्टात त्याची दाद मागणार आहे. बघू हायकोर्ट आम्हाला न्याय देतं का नाही हे काय ठरवीन. आम्हाला वाटतं हायकोर्ट न्याय देईन, पण आता बघू काय करतंय हायकोर्ट.